श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनेलमध्ये. गुरुपौर्णिमा आता जवळच आली आहे. आपल्याला गुरुदक्षिणा द्यायची असेल तर आपल्याला श्री गुरुचरित्राचं पारायण करणे हा एक खूप महत्त्वाचा असा गुरुदक्षिणेचा भाग ठरेल. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की जर तुम्हाला गुरुदक्षिणा द्यायची असेल आणि स्वामींना प्रसन्न करून त्यांच्याकडून तुम्हाला आशीर्वाद मिळवायचे असतील तर तुम्ही निश्चितच गुरुपौर्णिमेचे चार जुलै म्हणजे आजपासून ते दहा जुलैपर्यंत साप्ताहिक पारायण सुरू करू शकता. गुरुपौर्णिमेनंतर बाकीच्या वेळी देखील तुम्ही ह्या नियमांचं पालन करून गुरुचरित्राचं साप्ताहिक पारायण नक्कीच करू शकता. त्यामुळे व्हिडिओला व्यवस्थित ऐका आणि दिलेल्या नियमांचं काटेकोर पालन करून स्वामींना श्री गुरुचरित्र साप्ताहिक पारायणामध्ये सहभागी होण्यासाठी विनवणी करा. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आणखीनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर सब सबस्क्राईब करून घ्या. गुरुचरित्र पारायण करण्याची जर संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेत असतात आणि आता तर गुरुपौर्णिमा चाललेली आहे. या गं ग्रंथामध्ये जी बावन्न अध्याय आहेत तर काही ग्रंथा ग्रंथामध्ये तेव त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून गुरुचरित्र सांगितलं. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि श्री गुरुचरित्र हा काही साधा ग्रंथ नसून तो दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप आणि महाप्रसादिक वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्र या ग्रंथामधील प्रत्येक ओवीला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. त्यामुळे याचे जेव्हा तुम्ही पठण करणार आहात तेव्हा शब्दोच्चार हे नेहमीच व्यवस्थित ठेवा. आता हा जो आपण श्री गुरुचरित्र ग्रंथ वाचणार आहे त्यामधले बावन्न अध्याय आणि ओवी संख्या ही सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय साधत केलेली आहे. या सर्वांचंच अतिशय सुंदर आणि मर्मग्राही असं वर विवेचन ग्रंथकर्त्याने प्रत्येक भाषेमध्ये केलेलं आहे. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचं चमत्कारिक असं वर्णन आपल्याला आढळतं. श्री गुरुचरित्राचं पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य दाखवायचा आहे. चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत हे ध्यानात घ्या आणि एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याचा असल्याने हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. पारायण करताना तुम्ही फुले, विशेषतः देशी गुलाबाची हार, तुळस, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पानं, नैवेद्याचे नैवेद्यासाठी पेढे आणि अन्य काही गोष्टी, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसनं, एक चौरंग आणि चौरंगावरती पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरुदत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढायची आहे. चौरंगास आपल्याला आंब्याचं तोरण बांधायचं आहे. प्रमुख दरवाजामध्ये देखील तुम्हाला हे तोरण बांधायचं आहे. चौरंगाजवळ तुम्हाला डाव्या बाजूला समई लावायची आहे. वाचन चालू असेपर्यंत तुमची ही समई लागलेली असावी आणि तुमची अगरबत्ती ही पेटती असावी, हे मात्र महत्त्वाचं आणि कटाक्षाने पाळायचा नियम आहे.
आता पारायणाला बसण्यापूर्वी तुम्हाला गावातील दत्त मंदिरामध्ये अथवा जवळच्या किंवा जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवांना प्रार्थना करायची आहे. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून तुमचा हा संकल्प तुम्हाला पूर्ण करायचा आहे. कोणतंही पारायण करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर त्याचा संकल्प घ्यावा लागतो आणि त्यासाठी देवाला विनंती आणि प्रार्थना करावी लागते, तरच आपले हे जे पारायण करत असतो ते ते सफल होत असते. त्यामुळे संकल्प जर केला नाही तर तुमचे पारायण अपूर्णच राहणार आहे, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे सर्वात अगोदर संकल्प करा आणि मग मगच तुमच्या पारायणाला नेहमीच सुरुवात करा. मग हे पारायण फक्त गुरुपौर्णिमा किंवा साप्ताहिक पारायण ह्याच एका गोष्टीचं नसेल तर बाकी कोणतेही पारायण करताना सर्वात अगोदर स पाळायचा पहिला नियम म्हणजे तुम्ही करत असलेला संकल्प. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सर्वात अगोदर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतरच तुमच्या वाचनाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला ते सुरू शनिवारी शक्यतो सुरुवात करायची असते आणि त्याची सांगता शुक्रवारी करायची असते. पण जर आपण ह्या वर्षीची गुरुपौर्णिमा लक्षात घेतली तर दहा जुलैला ही गुरुपौर्णिमा येत आहे. त्यामुळे ह्याचं पारायण आपण आजपासून शुक्रवारपासून जर सुरू केलं तर बरोबर दहा जुलैला सप्ताह पूर्ण होत आहे आणि श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा शुक्रवार हा निजानंद गमनाचा दिवस आहे. आता श्री गुरुचरित्राचं वाचन करताना तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच बसायचं आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा. श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्र वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार याच्या दरम्यानच करायचे आहे आणि दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्याने तुम्हाला त्यावेळेस हे तुमचे पारायणाचं वाचन बंद ठेवायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं अन्न खायचं नाही. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचं अन्न तुम्ही खाऊ शकता. उपवास करायचा नाही. दोन्ही वेळेस तुम्ही सकाळ आणि सायंकाळी एक एक धान्य एक धान्य फराळ करू शकता. काही समस्या असेल तर तुम्ही स्वखर्चाने बाहेर खाण्यास काही हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलाचे जोड तुम्हाला वापरायचे आहेत. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य देखील पाळायचं आहे. आता लक्षात घ्या की या वाचनाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला सुतक आलं किंवा घरी किंवा इतर अंत्यविधीस तुम्हाला जाण्याचं जायचं नाही, स्वतःच्या कुटुंबामध्ये जर सुतक आलेलं असेल तर तुम्ही अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करू शकता, पण त्याला अर्धवट सोडू नका आणि वेळोवेळी तुम्ही गोमूत्र शिंपडून याला पवित्र करू शकता. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करा आणि रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचल्याशिवाय त्या दिवसाच्या पारायणाची सांगता होत नाही.
गुरुचरित्राच्या पहिल्या दिवशी तुम्ही एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस वा अध्याय, तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडोतीस, सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न अशा पद्धतीने याची वाटणी करायची आहे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचं एक पारायण या पद्धतीने करायचा असतो, परंतु एकवीस दिवसात तीन पारायणं, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत. आता आपण जी सांगता करणार आहे त्या दिवशी सकाळी तुम्ही साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडायचा आहे. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घाला आणि स्वतः घ्या आणि मगच तुम्ही भोजन करा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये कसलाही खंड पडून देऊ नका. शक्यतोवरती जमिनीवरती झोपा, पलंगावरती तुम्ही अजिबातही झोपू नये. श्री गुरुचरित्र हे तीन दिवसाचं कधीही वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी आपल्याला करायचं असतं, पण तुम्हाला जर वैयक्तिक पारायण करायचं आहे तर तुम्ही ते सात दिवसातच करू शकता. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने तुम्ही अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना, अशा सर्वच लोकांना श्री गुरुचरित्र हा एकमेव असं साधन आहे की ज्यामध्ये शुभफल प्राप्ती देण्यासाठी ते तत्पर आहे. त्यामुळे जर तुम्ही गुरुचरित्राचं वाचन करणार असाल तर त्याचे नियम हे काटेकोरपणे पाळा. आता हे गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्हाला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, त्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळामध्ये तुम्हाला शक्य असेल तर गोमातेला अन्नदान करायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याआधी तुम्हाला श्री दत्त महाराजांची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चारच्या दरम्यान करा. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ त्यांच्या श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन तुम्हाला बंद ठेवायचं आहे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुतक असणाऱ्या घरी किंवा अंत्यविधीस तुम्हाला जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबामध्ये जर सुतक आले तर ते तुम्ही दुसऱ्याकडून पारायण वाचन करून घेऊ शकता. या काळामध्ये तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथी धूप, दीप आणि दे नैवेद्य दाखवून आरती करायची आणि शक्य असल्यास तिन्ही सांजेला श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचंच आहे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असावं. उरकण्याच्या दृष्टीनं तुम्ही उच्चार भ्रष्टता होऊ देऊ नका. तुमचे चित्त हे अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडं असावं, हे मात्र ध्यानात घ्या. वाचन करत असताना तुम्ही नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसायचं आहे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा आणि ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यामध्ये बदल होऊ देऊ नका.
श्री दत्तात्रयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास तुम्ही पाटावरती तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवा व त्यात श्री दत्तांचे आवाहन करा. पारायण काळामध्ये देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवा आणि सुंदर रांगोळी काढा. देवासाठी नेहमी एक पाट मोकळा ठेवा. पारायण काळामध्ये साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे आणि त्यासाठीच पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवा. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजामध्ये करा. पारायण काळामध्ये त्या दिवसाचे वाचन संपल्यावर तुम्ही रात्री आरती करा. वाचन शुचिर्भूत होऊन सोवळ्यानेच करावे. वाचनाच्या काळामध्ये मध्येच आसनावरून उठू नये. वाचन शुचिर्भूत होऊन सोवळ्यानंच करावे. वाचनामध्ये यांत्रिकपणा नको, मनोभावे तुम्हाला हे वाचन करायचं आहे. आणि लक्षात ठेवा की शक्यतो निष्काम मनाने आणि या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. इप्सित फळ आपोआप तुम्हाला मिळते. त्यामुळं गुरुपौर्णिमेला तुम्ही गुरुदक्षिणा द्यायची असेल तर हे साप्ताहिक पारायण नक्कीच करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.